आज मी one piece वेअर करणार होते त्याच साडीचा, पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने. तर नेसता पदर घेतला, त्याचा एक कोपरा असा दुमडून घेतला आणि गोल गुंडाळून हाताच्या खालून मागे घ्यायचा आणि या हातातला कोपरा या हातात द्यायचा, म्हणजे क्रॉस टाईपमध्ये. आणि खांद्याच्या वरून घेऊन ना गळ्याच्या भोवतीनं गाठ मारून घ्यायची. आता त्या गाठीचं काय करायचं ते तुम्हाला मी पुढे सांगेलच. कमरेला दोरी वगैरे बांधून घेतली आणि मागे जो पदर गेला ना तो राऊंड असा गुंडाळून घेतला आणि पायात जो आलाय तो कमरेमध्ये खोसून घेतला. तर आता याचे ना आपल्याला प्लेट्स बनवायचे पूर्ण राऊंड. आणि तो वन पीसचा व्हिडिओ अपलोड केला मागचा, तर त्याच्यामध्ये लोकांना खूप कोडं पडलं होतं की माझ्या पाठीचं, की पाठ उघडीच का, असंच का, तसंच का. मी त्यांच्याकडे लक्ष देत नाही, पण त्यांचं तोंड बंद करायचं होतं ना, त्याच्यामुळे हा one piece. तर इथे डिझाईन करण्यासाठी ना मी पिन लावून अशी गोळा करून घेतले आणि जे गाठ मारलेले पदर होते ना त्याला पण इकडे इकडे पिन लावून घेतले, म्हणजे आपल्या हाताचे स्लीव्स होतात. आणि कमरेला पण लगेच बेल्ट लावून घेतला. तर आपला one piece ना असा मस्त रेडी झाला होता. बघा पाट वगैरे एकदम पॅक झाकून घेतली आणि आता तुमचं तोंड बंद झालं का, आता बघायचं आणि निघायचं. तर चला बाय.